आवाच। शहीद जवान सावे यांची भेट एक महिन्याचे लाईव्ह सर्वतोपरी मदतीचे आश्वासन देगनूर प्रतिनिधी श्रीनगर मध्ये कर्तव्य बजावत असताना अपघातात विरमरून पत्करलेल्या देगनूर तालुक्यातील शहीद जवान सचिन वनंजय यांच्या कुटुंबियांना महाराष्ट्राचे पालकमंत्री अतुलजी सावे यांनी भेट देऊन त्यांचे सांत्वन केले या भेटी दरम्यान त्यांनी महाराष्ट्र शासनातर्फे वनंजय कुटुंबियांना सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले असून वैयक्तिक मदतीचा भाग म्हणून स्वतःचे एक महिन्याचे वेतन देखील माहिती यावेळी यावेळी त्यांनी दिली या संघटन मंत्री संजय कौडगे भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकरव हंबर्डे जिल्हाधिकारी राहुल करडिले जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार जिल्हा सरचिबीस डॉक्टर माधव पाटील उच्चेकर अनिल पाटील खानापूरकर शिवाजीराव देशमुख प्रशांत दासरवार यांच्यासह विविध पदाधिकारी आणि अधिकारी उपस्थित होते आनंदे यांनी देशाच्या संरक्षणासाठी काम करत असताना त्यांचं जीवन बलिदान दिलं म्हणूनच आज त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये सामील होण्याकरता आम्ही सर्व अधिकारी सर्व आमचे सहकारी इकडे त्यांना भेट दिली त्यांच्या पत्नीशी चर्चा केली त्यांच्या आईशी त्यांच्या वडिलांशी त्यांच्या भावाशी चर्चा केली त्यांची घरकुलाची मागणी आणि बाकी पण त्यांना जे सैनिकी बोर्ड आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना मिळणारी मदत ही लवकर लवकर मिळवून द्याकरता त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे लक्ष घालून त्याचा पाठपुरावा करून कलेक्टर साहेबांशी पण इकडे चर्चा केली आज आमचे आमदार आमदार परिसर त्यांच्या मातोशी पण इकडे ते काही काही मुंबईला गेलेले आहेत आमचे जिल्हाध्यक्ष फुळेसाहेब आहेत आमचे संघटन मंत्री संजीव भाऊ फोडगे जे आहेत सर्वच आम्ही इकडे आज परिवाराशी भेट घेतलेली आहे आणि आज त्यांना आम्ही शब्द दिला आहे की त्यांचे जे घरकुलाची जी मागणी आहे ती नक्कीच त्यामध्ये लक्ष घालून ती लवकरात लवकर पर पूर्ण करून द्यायचा आम्ही प्रयत्न करू आणि जे सरकारी मदत त्यांना द्यायचे ती पण लवकरात लवकर एकदा जसं आलं तिथे पण आम्हाला द्यायचं आम्ही करू आणि आज एक वैयक्तिक माझा मंत्री म्हणूनही बघायला आहे तुम्ही आज त्या टाइमला दिलेला आहे आणि ती काही खूप मोठी नाही पण त्यांना मदत म्हणून त्यांना